सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये आज मी आपल्याला दाखवणार आहे ढोकळे. ते ढोकळे ही जी वाटी मी आपल्याला दाखवली, या वाटीनी दोन वाटीभर तांदूळ, एक वाटीभर चण्याची डाळ आणि एक वाटीभर उडदाची डाळ घ्यायची आहे. या प्रमाणाने केलेले ढोकळे कधीच बिघडत नाही, खूप खुसखुशीत आणि जाळीदार होतात. आता एका पातेल्यात मी हे तांदूळ, उडदाची डाळ, चण्याची डाळ घालून घेणार आहे आणि ह्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ह्याला धुवून घेतल्यानंतर हे नवीन पाणी घालून मी ह्यात ठेवलं आहे आणि ह्याला सहा तास अंदाजे भिजवून ठेवायचं आहे. आता हे भिजलेले डाळ तांदूळ दळून घ्यायचे आहे. खूप अगदी बारीक नाही, साधारण भरड. वाटलेलं मिश्रण रात्रभर फर्मेंट करायला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याचे करायचे आहे ढोकळे. आपलं पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे. असं फर्मेंट झालेलं पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि मग आपल्याला केव्हाही असे ढोकळे हवे असतील तेव्हा करता येतात. ह्यातील मी आज अर्ध पीठ घेणार आहे आणि अर्ध ठेवून देणार आहे. आता या पिठात मी घालते आहे हळद, चवीनुसार मीठ, मिरचीची पेस्ट, हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्यांना एकाच दिशेने फेटायचं म्हणजे त्याची जाळी मोडत नाही. यात घालणार आहे पाव चमचा सोडा खाण्याचा. त्यावर थोडंसं पाणी घालते आहे मी, म्हणजे तो छान फुलतो. सोडा घातल्यावर मिश्रण हलवून घ्या. डब्याला मी तेल लावून घेतलं आहे कुकरच्या दोन्ही आणि त्यात हे अर्ध अर्ध मिश्रण मी दोन्ही डब्यात घालणार आहे. अशी एक इंचाची लेअर साधारण होती आहे. कुकरच्या डब्यांना तेल लावून त्यात ते पीठ एक इंच लेअरनी घालून वीस मिनटं वाफवून घेतलं. कुकरला व्हिसल लावायची नाही. आता आपले ढोकळे तयार आहे, ते गार होऊ द्या. आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी करून घेऊ. पॅन क गॅसवर ठेवला आहे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यात आता आपल्याला मोहरी आणि तीळ घालायचे आहे. आता मिरच्यांचे तुकडे आणि कढीलिंब घालून घेणार आहे. थोडासा हिंग, फोडणी छान खमंग होऊ द्यायची आहे आणि यात घालणार आहे पाणी दीड वाटी आणि दोन चमचे मी साखर घालते आहे. आणि या पाण्याला उकळी आली की हे पाणी गार ढोकळे झालेले त्यावर घालायचे आहे. ढोकळे पहिले गार केल्याशिवाय त्यावर फोडणी घालायची नाही आणि गार झाल्याशिवाय त्याचे पीसेस पण कापायचे नाही. आता आपले ढोकळे गार झालेले आहे, मी याचे पीसेस करून घेते. आपल्याला हव्या त्या आकाराचे पीसेस घातल्यानंतर आपण आता ही फोडणी ढोकळ्यावर घालून घेऊ. या फोडणीत थोडीशी हळद घातली तर चालते. आधी जर का हळद घालायची असेल तर ती सोडा घातल्यामुळे कधीकधी लाल होते, म्हणून फोडणीत तुम्ही हळद घाला किंवा सोडा घालण्यापूर्वी हळद मिश्रणात घालून घ्या. असं पाणी ढोकळ्यात घातल्यामुळे खूप छान हलके ते होतात, गळत नाही आणि घशाला जो दाटरा बसतो ढोकळा खाताना तो पण होत नाही. म्हणून असं पाणी ढोकळ्यांच्या फोडणीमध्ये नक्की घाला. वरून मी खोबरं घालून घेते आहे. एका वेळी एक डबा वाफवायला ठेवा. आपण बघू शकता, पहा किती स्पंजी तो ढोकळा बनलेला आहे. ढोकळे मी सर्व केलेले आहे चिंचेच्या चटणीबरोबर. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे आपल्याला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, स्वस्त राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा.